अविनाशचा होणार घातपात, Anupriya ठरणार त्याला जबाबदार. मी संसार माझा रेखिते मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. Anupriya आपला संसार वाचवण्यासाठी आणि तो सांभाळण्यासाठी सगळे प्रयत्न करते, पण रोजच नवीन आव्हानाला तिला सामोरे जावं लागतंय. या सगळ्यातच येणाऱ्या एपिसोडचा मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे अनुप्रियाला तिची सासू ताकीद देते आणि म्हणते की नवऱ्यासाठी तू कडक उपवास करायचा, या रूममधून सुद्धा आता तू बाहेर यायचं नाही. आणि त्यानंतर Anupriya मात्र उपाशी पोटी आपल्या नवऱ्यासाठी उपवास करायला सुद्धा तयार होते आणि Anupriya बेडवर येऊन झोपते. तेवढ्या तिथे सीमा साबुदाण्याची प्लेट घेऊन येते आणि तिच्या नकळत बेडवर ठेवून निघून जाते. इकडे सासूबाई मागे मागे अनुप्रियाच्या रूममध्ये येतात, तर त्या बघतात की अनुप्रियाच्या रूममध्ये साबुदाण्याची प्लेट आहे आणि हे बघून त्यांना खूप राग येतो. त्या अनुप्रियाला खूप ओरडतात, इतकंच काय तर धक्काबुक्की सुद्धा करतात आणि म्हणतात की जर माझ्या अविनाशचं काही बरं वाईट झालं ना तर त्या सगळ्याला तू जबाबदार असशील, कारण या रूममध्ये बसून तू एकटीने लपून छपून तू जेवतेस. हे ऐकून Anupriya खूपच हैराण होते, पण सीमाचा डाव मात्र यशस्वी झालाय, कारण Anupriya बद्दल तिला जे घडवायचं होतं तिने ते घडवलंय. दुसरीकडे बघायला मिळतंय की अविनाशचा घातपात होणार आहे. अविनाश गाडीवरून जात असतो तेव्हा एक गुंड त्याच्या मागे लागतो आणि त्याच्या गाडीला धक्का देतो आणि अविनाश गाडीसोबतच जमिनीवर कोसळतो, त्याचा Accident होतो. तर एकीकडे Anupriya उपाशी आहे पण तिच्यावर सुद्धा आरोप लागलेले आहेत आणि दुसरीकडे अविनाशचा घातपात झालाय. आता या सगळ्याला जबाबदार सासूबाई अनुप्रियालाच ठरवणार का, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.